तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे Engineering मधल्या अशा काही पाच गोष्टी ज्या तुम्ही अनुभवल्या तर असतील पण त्याचा विचार केला नसेल, त्याच्याबद्दल मी आज सांगणार आहे. Engineering केल्यानंतर किंवा Engineering करताना अशा काय पाच गोष्टी तुम्ही अनुभवता की फाईव्ह थिंग्स जे तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये एक वेगळा टर्न येतो, लाईफला वेगळी दिशा येते. अशा पाच गोष्टी आहेत ज्या Engineering केल्यामुळे, करताना आणि झाल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही तुमच्या करिअरमध्ये पुढे जाताल त्यावेळेस महत्त्वाच्या ठरतात. तर ह्या फाईव्ह थिंग्स अबाउट Engineering हा आपला एक आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे. तर फाईव्ह थिंग्स कोणत्या आहेत त्याच्याबद्दल आपण एक आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहेत. तर पहिला थिंग्स असणार आहे की लाईफच्या काय स्किल आहेत ते तुम्ही याच्यातून शिकणार आहे. दुसरा जो पॉईंट असणार आहे, तुम्ही क्रिएटिव्ह बनताल, तुम्हाला काहीतरी बिल्ड करण्याची सवय लागेल, काहीतरी तुम्ही नव्याने बनवण्याची एक जी स्किल आहे ते तुमच्याकडे येईल. त्याच्यानंतर तिसरी जो पॉईंट असणार आहे आपल्याच व्हिडिओमधला तिसरा पॉईंट म्हणजे ग्लोबल ऑपॉर्च्युनिटी. म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या इथल्या म्हणजे ज्या एरियात तुम्ही शिकताय, ज्या एरियातले इंजिनियर Engineering चं करिअर करत असाल किंवा तुम्ही जॉब करत असाल तिथेच नाही तर पूर्ण जगभरात तुम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी राहील जिथं तुम्ही कनेक्ट करू शकता. किंवा तुम्हाला चौथा जो पॉईंट राहील ज्याच्यामध्ये की आपण काय करू शकतो, चौथा म्हणजे आपण फेल्युअरमधून शिकण्याचे एक स्किल आपल्याकडे येणार आहे. आणि पाचवा जो पॉईंट राहणार आहे ज्याच्यामध्ये एक असे करिअर्सचे ऑप्शन आपल्याला मिळत जातात जे की अनयुज्युअल करिअर्स असतात, ज्याच्यामध्ये तुम्ही विचारही केला नसेल. कदाचित काही मुलं फक्त Engineering मध्ये एक नोकरी, व्यवसाय, स्टार्टअप ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आले असतील, पण ह्या पुढे जाऊन त्यांना असं काय करिअरचा ऑप्शन मिळून जाईल की जे ज्यानंतर त्यांची लाईफ पूर्णपणे चेंज होऊन जाईल. असे पाच पॉईंट्स आज आपण या व्हिडिओमध्ये सो सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला आणि पाहूया हे पाच व्हिडिओ पाच पॉईंट्स. तर पहिला पॉईंट आहे की लाईफ स्किल. आता लाईफ स्किल कोणते मिळतात? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट Engineering मधून तुम्ही जे प्रयत्न करताल ना, फक्त अभ्यास करता, थेअरी शिकता, लेक्चर ऐकता, कॉलेज अटेंड करता, त्याचबरोबर काय तुम्ही अशा गोष्टी करता ज्याच्यामुळे तुम्हाला लाईफला वेगळा टर्निंग पॉईंट मिळतो. तर अशा कोणत्या स्किल आहेत, तुम्ही एक साध्या साध्या गोष्टीतून तुम्ही कोणत्या लाईफ स्किल शिकणार आहे हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगतो. तर पहिली पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस एक कम्प्युटर I टीचं विद्यार्थ्याचं उदाहरण घेऊ. समजा हा एक्स वाय झेड विद्यार्थी आहे जो कोडिंग करतोय. कोडिंग कर करताना तो जर खूप मेहनत करतोय, त्याच्यासाठी लॉजिक लावतोय, तो प्रोग्राम लिहितोय स्वतःहून, तर काही गोष्टी त्याला त्यावेळेस प्रॉब्लेम येणार. पहिली प्रॉ पहिला प्रॉब्लेम काय येणार की ते कोड ते रन होणार नाही, त्याच्यामध्ये एरर्स येतील, ते एरर्स काढत कधी कधी निघणारच नाहीत, ते एरर्स काढता काढता खूप अडचणी येतील. मग त्याला पहिल्या गोष्टीची शिकवण तिथं मिळेल की म्हणजे पेशन्स. कारण की सक्सेस म्हणजे तुमचा एखादा एक्सपेरिमेंट रन होण्यासाठी किंवा तो कंप्लीट होण्यासाठी तुमच्याकडे पेशन्स असणं पेशन्स असणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही जर पहिल्या अटेम्प्ट नंतर दुसऱ्या अटेम्प्ट नंतर जर सोडलं तर तुम्हाला ती गोष्ट कधीच मिळणार नाही. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक प्रॅक्टिकलमध्ये, प्रत्येक तुमच्या ज्या तुम्ही प्रोजेक्ट करत असाल त्या सगळ्यामध्ये जर तुम्ही ट्रायल एरर करत राहिले आणि सक्सेस येईपर्यंत वाट पाहत राहिले तर तुमच्यातला पेशन्स नक्की वाढणार आहे. त्याचबरोबर ह्या झालेल्या चुकातून म्हणजे तुम्हाला जे ट्रायल आणि एररमधून जे काही प्रॉब्लेम येत होते ते तुम्ही सॉल्व्ह करता करता तुमचं critical thinking, problem solving skill आहे ह्याच्यामध्ये वाढ होणार आहे. म्हणजे तुम्ही एक लाईफचे जे काही प्रॉब्लेम येणार ते तुमच्यासाठी सॉल्व्ह करण्यासाठी त्याचाच मदत होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यावेळेस हार मानणार नाही, कारण तुम्ही आता प्रॉब्लेम सॉल्व्हिंग शिकलेला असाल, तुमची क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप झाली असेल, तुम्ही जे अनयुज्युअल गोष्टी होत्या त्याच्यातून तुम्ही बाहेर पडत असता. त्यामुळे तुम्हाला ह्या छोट्या छोट्या कोडिंग असतील, त्याच्याबरोबर प्रॅक्टिकल्स असतील, तुमचे एक्सपेरिमेंट असतील, तुम्हाला नव्याने एखादी केस स्टडी करायला लावली असेल किंवा सर्वे करत असाल, तुम्ही कोणतं साईट व्हिजिट करत असाल, इंडस्ट्रियल व्हिजिट करत असाल किंवा तुम्ही कंपनीला जाऊन तिथलं वर्क पाहत असाल, ह्या सगळ्यामधून जेव्हा तुम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असाल त्यावेळेस तुम्हाला जर अडचणी येत असतील आणि तुम्हाला एरर्स येत असतील, फेल्युअर्स येत असतील, तर तुम्ही त्याच्यातून पुढे जाताना ह्या सगळ्या गोष्टी ओव्हरकम करून पुढे जाता. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये पेशन्स, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल येतं. त्याचबरोबर एक चिकाटी येते, एक जिद्द येते की पूर्ण करण्याची क्षमता येते. त्याच्यामुळं उद्या तुमच्या पुढे कोणताही प्रोजेक्ट आला, तुम्ही ज्यावेळेस टीम लीड करायला गेले तर तुम्ही चार लोकांना घेऊन दिलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ही एक गोष्ट तुम्हाला Engineeringच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील, वेगवेगळे प्रोजेक्ट असतील, वेगवेगळ्या सिनारिओमध्ये तुमच्यासाठी डेव्हलप होत असतात. त्यामुळे पहिली गोष्ट होती की आपल्याला लाईफच्या जे काही स्किल्स आहेत त्या इथंच डेव्हलप होत असतात. दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्हाला दिलेल्या म्हणजे आपल्या Engineeringमध्येच शिकायला कशातून मिळतं, तर फेल्युअर्समधून शिकायला मिळतं. जे तुम्हाला एक्झाममध्ये फेल्युअर येतं, त्याचबरोबर तुम्हाला जर सिलेबस बॅकलॉग राहत असतील, तुमच्या एटीकेटी तुम्ही पुढे जात असताल आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस हारल्यासारखं वाटत असेल की तुम्ही आता ह्या जो काळ आहे, जो तुमचा चढ उताराचा जो काळ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस एक म्हणजे ह्या सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी वाटत असेल किंवा सोडून द्यावं असं वाटत असेल, Engineering नको, कोणतंच कष्ट नको, तर ह्या चढ उताराच्या काळातून ज्यावेळेस तुम्ही येता तेव्हा तुम्ही त्या फेल्युअरमधून खूप सारे शिकता. आणि हे फेल्युअर तुम्हाला लाईफच्या ज्यावेळेस तुम्ही मार्गावर जाताल तिथे ज्यावेळेस तुम्हाला फेल्युअर येईल त्यावेळेस तुम्ही ते सहन करण्याची ताकद तुम्हाला Engineering च्या फेल्युअरच्या, छोटे छोटे फेल्युअर असतील, तुमचं असाइनमेंट चांगली होत नसेल, तुमचं वायवा चांगली जात नसेल, तुमचं ओरल बॅक राहिलेलं असेल, तुमचं प्रॅक्टिकल बॅक राहिलेलं असेल, तुमचं प्रेझेंटेशन चांगलं झालं नसेल, तुमचं सेमिनार चांगला झालं नसेल, एक्सेट्रा एक्सेट्रा, तुम्ही खूप साऱ्या फेल्युअरमधून शिकत जात. कोणताही माणूस परफेक्ट नसतो, तो आला आणि पटकन पुढे गेला असं होणार नाही. त्यामुळे जसं जसं तुम्ही, आणि फेल्युअर खूप गरजेचे आहे. जर प्रत्येक विद्यार्थी कोणतंही कम्फर्ट झोन सो न सोडता फक्त चालत राहत असेल तर त्याला त्याची किंमत कळणार नाही. पण जो विद्यार्थी प्रत्येक पायरी, प्रत्येक स्टेप ने एक एक वेळा जर फेल्युअर होत असेल तो त्याच्यातून बाहेर पडण्याचे मार्ग शोधतो. मग त्याच्यातून तो जसा जसा पुढं जात जातो तसं तसं फेल्युअरला डील करण्याचा, फेल्युअर बरोबर फेस करण्यापासून ते त्याच्यामधून बाहेर पडण्याचं करेज शोधण्यापर्यंतचा सगळा प्रवास तो स्वतः करत असतो. आणि ह्याच्यातून ती पर्सनॅलिटी डेव्हलप होते जी की उद्या जाऊन त्याला लीडर, त्याच्याबरोबर प्रॉब्लेम सॉल्वर, क्रिटिकल थिंकर अशा सगळ्या गोष्टीतून पुढे घेऊन जाते. सो फेल्युअरला कुणीतरी असं मला एक पॉझिटिव्हलीच घेत जावं, कारण फेल्युअरमधून काय होतंय ते फक्त तुम्हाला शिकायलाच मिळते. शिकलेल्या गोष्टीनंतर तुम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिकल जगात जाताल त्याच्यानंतर रूपांतर मात्र सक्सेसमध्येच होतं. सो फेल्युअर टू सक्सेस हा प्रवास सगळ्यांनी करायला पाहिजे आणि Engineering मध्ये ही वेळ नक्की येते, कारण कधी ना कधी पर्सेंटेज कमी पडतील, मार्क्स कमी पडतील आणि अशी गोष्ट येईल जिथे तुम्हाला वाटेल की आम्ही फेल झालेलो आहे, त्याच वेळेस तुम्ही फेल्युअर टू सक्सेसपर्यंतचा इव्हन म्हणजे तुमचं सगळं Engineering संपल्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जाताल, तुमच्या जॉबसाठी जाताल, त्यावेळेस काही राऊंडमध्ये तुम्ही इन होताल, काही राऊंडमधून बाहेर पडताल. तुम्ही बऱ्याच सिच्युएशनमध्ये असे समजून जाताल की आता आपल्याला इथं फेल्युअर आलेलं आहे. कोणाला कम्युनिकेशन राऊंडमध्ये बाहेर पडले असतील, कोण जी डी राऊंडमध्ये बाहेर पडतील, कोणी ॲप्टी राऊंडमध्ये बाहेर पडतील, पण जिथे जिथे फेल्युअर येईल ना ते फेल्युअर तुम्हाला सक्सेसच्या अजून जवळ नेईल. कारण की तुम्ही पहिल्यांदा फेल झाल्यानंतर दुसऱ्या वेळेस ट्राय करताल आणि तिसऱ्या वेळेस नक्की त्याच्यातून बाहेर पडताल. सो एक लक्षात घ्या, Engineering आपल्याला हे अपयशातून यशाकडे जाण्याचं एक नवा मा मार्ग शिकवते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, अपयश वाईट वाईट नाही, तर अपयश हे यशाची पहिली पायरी आहे. जे काय असं आपण आतापर्यंत ऐकलं तेच खरं आहे. त्याच्यामुळं Engineering आपल्याला ते नक्की शिकवते. तिसरा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की Engineering आपल्याला ग्लोबल ऑपॉर्च्युनिटी देते. आता ग्लोबल ऑपॉर्च्युनिटी म्हणजे काय, जगात जे चाललंय ना तेच Engineering करत असतात. इंजिनियर्सला हे नॉलेज म्हणजे जर तुम्ही ओम्स लॉ असतील, तुमचे कोणते न्यूटन्स लॉ असेल, तुमचा जे बेसिक तुम्ही शिकताय, इलेक्ट्रॉन्स म्हणजे काय, इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे काय, अणु रेणू, सगळं सगळं जे काय तुमचं नॉलेज आहे ना सायन्सचं, ते सगळं नॉलेज जगाच्या पाठीवर सेम असतो. हा इथे जे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर शिकतोय, इथे जे मेकॅनिकल इंजिनियर शिकतोय, जे सिव्हिल इंजिनियर शिकतोय, ते जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेलं तर युनिव्हर्सल शिकवलं जातं. त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही Engineeringची डिग्री कंप्लीट करतात, it is valid in all over the globe. So तुम्हाला जर करिअरच्या ऑपॉर्च्युनिटी आल्या तर तुम्ही कॅनडाला जाताल, यू केला जाताल, तर यू एसला जाताल, कुठं जिथे तुमचं स्किल तुम्हाला, दुबईला आता कितीतरी विद्यार्थी आपले जातात, बरेच विद्यार्थी जगाच्या कानाकोपऱ्यात काम करतात. कारण की Engineering अशी एक करिअर ऑप्शन आहे जिथे तुम्हाला जगातलं नॉलेज सगळीकडे सेम असतं, ते शिकून त्याच्यात रिसर्च करून त्याच्यावर नवनवीन शोध लावून जगातील रिअल प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुम्हाला जगामध्ये कुठेही काम करण्याची संधी मिळते. त्याचबरोबर शिक्षणासाठी विद्यार्थी ज्यावेळेस ग्रॅज्युएशनसाठी किंवा एम एस किंवा एम ई एम टेकसाठी जात असेल, त्यावेळेसही त्यांना त्या संधीतून जगात काय चाललेलं आहे, जगात आता नवीन टेक्नॉलॉजी जी आलेली ती टेक्नॉलॉजी सगळीकडे कशी वापरतायत, जसं की I O T, A I हे सध्या ग्लोबल लेवलचे विषय आहेत, तेच विषय Engineeringमध्ये आपण शिकतो आणि Engineering थ्रू सगळ्यांना समजतात. म्हणून ज्यावेळेस तुम्ही त्याच्यातून जाता त्यावेळेस तुम्हाला ग्लोबल ऑपॉर्च्युनिटी हे Engineeringच्या मार्फत मिळते. हाच माझा तिसरा पॉईंट होता की तो की खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही ग्लोबली कम्पीट करू शकता, हेच Engineering तुम Engineering कडून तुम्हाला मिळणारा एक गिफ्ट समजा. त्याच्यानंतर चौथा पॉईंट आहे जो जो की आहे की ज्याला आपण म्हणू की you can build anything. आता तुम्हाला जर Engineeringचं नॉलेज आलं, तुम्हाला कळलं की आपल्याला, जसं की आता एक उदाहरण बघू, मुलं आता सध्या प्रोजेक्ट छोटे छोटे प्रोजेक्ट करतात, काही जण एल ई डी ब्लिंकिंगचा प्रोजेक्ट करतात, काही जण मेकॅनिकलचे रोबोट बनवत असतील, काही जण क- बऱ्याच नवीन गोष्टी ट्राय करत असतील, ड्रोन बनवत असतील, ड्रोन ड्रोनचा उपयोग आता सध्या जसं फ्लड आलेले आहेत तर अशा ठिकाणी जर यूज करण्याचा प्रयत्न करत असतील, तर हे Engineeringमधून जे नवीन काहीतरी निर्माण करण्याची तुम्हाला एक ऊर्जा मिळते, शक्ती मिळते किंवा तुम्हाला नॉलेज मिळतं. आणि जर प्रॅक्टिकली तुम्ही स्ट्रॉंग असाल तर तुम्ही काहीतरी एक इनोव्हेशन करून दाखवतात समाजातील रिअल प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना. हे जे आपण रोबोट असतील, ड्रोन असतील, त्याच्यानंतर छोट्या छोट्या जे इलेक्ट्रिकल कारमध्ये मुलांचे योगदान असेल, तुमचे इनोव्हेटिव्ह आयडिया असतील, स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन हॅकॅथॉन वेगवेगळे ज्याच्यामधून तुम्ही आयडियाज पुटअप करत असतील, गार्बेजचा प्रश्न असेल, ॲग्रीचा प्रश्न असतील, अशा कितीतरी गोष्टीसाठी तुम्ही काहीतरी नव्याने बनवू शकता. Engineering तुम्हाला ते नॉलेज देतं आणि तुम्हाला प्रेरित करतं, इन्स्पायर करतं की तुम्ही काहीतरी नव्याने ट्राय करा आणि आत्ता जे प्रॉब्लेम्स आहेत, एक्झिस्टिंग प्रॉब्लेमला काहीतरी नवीन टेक्नॉलॉजीचा यूज करून सोल्युशन करा, हे ह्या गोष्टी तुम्हाला Engineering येतात. सो Engineering तुम्हाला चौथा पॉईंट आहे की तुम्हाला काहीतरी नवीन बिल्ड करण्याची क्षमता येते. आणि इंजिनियर्सनी कधीही नवीन बिल्ड किंवा नवीन क्रिएशनकडे लक्ष द्यावं. इंजिनियर्स फक्त नोकरी करून दिलेली कामं पूर्ण करण्याकडे सध्या जास्त स्कोप असतो. आलेले प्रोजेक्ट कंप्लीट करणं किंवा दिलेल्या टास्कमध्ये अडकणं हे सध्या थोडंसं Engineering लाईफमध्ये होतं. पण ज्यावेळेस विद्यार्थी किंवा इंजिनियर्स इनोव्हेशन आणि क्रिएशन या दोन गोष्टीमध्ये अडकतील त्यावेळेस मात्र Engineeringचं खरं एक ध्येय साध्य होतं. त्याच्यामुळं चौथा पॉईंट सर्वांना क्लिअर झाला असेल की Engineeringमुळं तुम्हाला नवीन बिल्ड काहीतरी करता येतं. आणि शेवटचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे ज्याच्याबद्दल आपण बोलूया, पॉईंट नंबर फाईव्ह, ते म्हणजे अनयुज्युअल करिअर. आता ठरवून आपण तर करिअरचे कितीतरी ऑप्शन घेऊन जातो. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर, तर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर काय करणार, कोरमध्ये जातील, आय टीमध्ये जातील. मेकॅनिकल इंजिनियर कुठे जातील, तुमचं जे डिझायनिंग सेक्टर असेल, तुमचं ॲक्टोकॅड वगैरे जे काय तुम्ही शिकून तिथे जातील, एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीत जातील. पण यातूनच या सगळ्या अभ्यासातून असे काही करिअरचे ऑप्शन तुमच्याकडे तयार होतात ज्याला अनयुज्युअल करिअर म्हणून. त्याच्यामध्ये स्टुडंटला वेगवेगळ्या गोष्टी शिकून कदाचित ते इस्रोसारख्या ठिकाणी जाऊ शकतात, त्याच्याबरोबर काही असे वेगवेगळे प्रोजेक्ट हँडल करू शकतात जिथमधून गेमिंग असतील, ॲनिमेशन असतील, अशासारख्या काही वेगवेगळ्या गोष्टीकडे ते अट्रॅक्ट होऊ शक होऊ शकतात आणि त्याच्या रिलेटेड आपलं करिअर बनवू शकतात. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी Engineeringला फक्त स्टडी केल्यानंतर नंतर त्याची प्रायोरिटी चेंज करून जर वेगवेगळे ऑप्शन जरी शोधले तर विद्यार्थ्यांना पुढे जाऊन त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. त्याच्यामुळं पॉईंट नंबर फाईव्हमध्ये एवढंच सांगतो की अनयुज्युअल करिअरमध्येही तुम्ही ट्राय करू शकता. वेगवेगळ्या स म्हणजे ज्या करिअरच्या ऑपर ऑपॉर्च्युनिटी येत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच सामील होऊ शकता. सो सो शेवटी हे पाचही पॉईंट झाल्यानंतर मी एक सांगतो, Engineering हे सब खूप असं मार्केट आहे की जिथे तुम्ही आपल्या जे कलागुण आहेत, जेवढे स्किल आहेत ते शिकून त्याच्यानंतर आपल्याला जे पाहिजे त्या क्षेत्राकडे वळू शकता. त्याच्यामुळं Engineeringमधून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की शिकाव्यात. Engineeringचे पाच पॉईंट मी परत एकदा सांगतो, या पाच पॉईंटकडे तुम्ही विशेष लक्ष दिलेलं असेल. सो विद्यार्थ्यांसाठी एक शेवटचं काय आहे की प्रोजेक्टमधील ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करा, त्याचबरोबर इंटर्नशिप मिळवण्याचा प्रयत्न करा. कॉलेज प्रोजेक्ट्स सुद्धा रिझ्यूममध्ये युजफुल आहेत. फ्रेंड्स आणि प्रोफेसरसोबत नेटवर्किंग करा.
मेंटरशिप मिळवा, त्याचबरोबर स्किल वाढवा, कोडिंग, फेल्युअर सगळ्या गोष्टीतून जावा. तुमच्यासाठी एक चांगलं करिअर पुढे वेट करते. त्याचबरोबर एक तुम्ही सक्सेसफुल आणि लाईफ स्किल घेतलेला, त्याचबरोबर फेल्युअरला सामना करण्यासाठी तयार झालेला, असे चारही बाजूने तुम्ही तयार होताल. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की लाईफ Engineering जे हे पाच गोष्टी आपल्याला शिकवतो, त्यातलं पहिलं होतं जे म्हणजे लाईफचं स्किल, दुसरं ज्याच्यामध्ये आपल्याला नवीन काहीतरी करण्याची आपल्याला तर इन्स्पिरेशन देतं, त्याचबरोबर करिअरच्या ग्लोबल ऑपॉर्च्युनिटी आपल्याला देतो, त्याचबरोबर फेल्युअरचा सामना करण्याचा देतं आणि पाचवं म्हणजे अनयुज्युअल करिअरच्या ऑपॉर्च्युनिटी ऑपॉर्च्युनिटीज देतं. सो सर्वांनी ह्या व्हिडिओनंतर Engineering बद्दलचा आपला दृष्टिकोन थोडासा असा बदला. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.